नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चोवीस फेब्रुवारी, वार shanivar आणि आज आलेला आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे आणि त्यामध्ये माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या माघ पौर्णिमेला भगवान विष्णू स्वतः गंगा नदीमध्ये स्थायी स्वरूपात असतात. प्रत्यक्ष देव या महिन्यात भूतलावर निवासासाठी येतात आणि महिनाभर नदीमध्ये स्नान करतात. त्यामध्ये तीर्थराज प्रयाग, काशी अशा ठिकाणी ते निवास करतात. माघ महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हे स्नान जे आहे तर ह्या स्नानाची समाप्ती माघ पौर्णिमेला होत असते आणि या दिवशी देवदेवता स्नान करून स्वर्गात जातात असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय हे करायचे असतात, काही सेवा देखील करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तिन्ही उपाय अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचे आहेत. यामुळे तुम्हाला शक्य झालं तुम्ही तीनही उपाय करा किंवा तीनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हे उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे आहे. उपाय का करायचे आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये जे इतर सदस्य असतात त्यांचीही भांडणे असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असल्यामुळे ती कधीही एका जागेवरती स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये नकारात्मकता असते, अलक्ष्मी असते, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय केले जात नाही त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय हे करायचे असतात, तेव्हाच लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि म्हणूनच कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, आपल्याकडे पैसासुद्धा येतो, परंतु तो आपल्याकडे टिकत नाही. आपल्या हातून, आपल्या घरातून जास्त प्रमाणामध्ये हे हा पैसा जो आहे तर तो खर्च होतो. तो कोणत्या ना कोणत्या कारणातून खर्च होत असतो. कधी कधी सतत घरात आजारपण येत असतं किंवा अशा काहीतरी अडचणी येतात की कितीही इच्छा नसली तरी तिथे आपल्याकडनं पैसे हे खर्च होत असतात.
त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तींची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, सतत आपल्याला कामांमध्ये अपयश येत असेल, घरात लहान मुलं असेल किंवा मोठी मुलं असतील तर मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, एखादा व्यवसाय असेल तो आपला चांगला चालत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हा कुठेही डागाळलेला नसावा, चांगला पिवळसर लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा लिंबू तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या संपूर्ण घराच्या भिंतींना, भिंतींच्या कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचा आहे. टच करत असताना तुम्हाला जयराम श्रीराम जय जयराम किंवा तुम्ही ज्या पण देवांना मानतात, जे पण तुमचे गुरु आहे त्यांचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा जप तुम्हाला करत हे लिंबू संपूर्ण घरभर आपल्याला फिरवायचं आहे. यानंतर हे जे लिंबू आहे तर हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचं. यानंतर हे लिंबू आपल्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. लिंबू हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. पौर्णिमा आणि अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये हा उपाय जर केला तर घरातली सगळी इडापिडा, दरिद्री, लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जात असते आणि आपल्या घराची, मुलांची प्रगती ही होत असते. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू तुम्हाला हा मधोमध आडवा असा कट करायचा आहे. यानंतर या लिंबामध्ये तुम्हाला सात अखंड लवंगा जे असतात, ज्यांना फुलं असतात, तर अशी अखंड लवंग तुम्हाला त्या लिंबामध्ये खोचायची आहेत एका बाजूच्या भागामध्ये. आणि खोचताना जी फुलं असतात तर ती वरती असायला हवी आणि देठ खाली असायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला सात लवंगा त्या लिंबात खोचायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे सेम हा लिंबू तुम्हाला संपूर्ण घरामध्ये, घराच्या भिंतींमध्ये टच करायचे आहेत. घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून हा लिंबू आपल्याला उतरवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून आवर्जून तुम्ही सात वेळा उतरवून घ्या. त्याचबरोबर आपल्या देवघरावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवायचं आहे. आणि यानंतर हा जो लिंबू आहे ना, हा आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. जिथे कुठे चौक असेल चौकात हा लिंबू टाकायचा आहे. जर चौकात नसेल किंवा चौकात तुम्हाला टाकणं शक्य नसेल तर अशा वेळी हा लिंबू तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर आपला हा तिसरा उपाय आहे ना, हा आवर्जून करायचाच आहे. पहिले तुम्हाला जे दोन उपाय सांगितले त्यामधले तुम्ही एक केला तरीही चालेल. आणि हा जो तिसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा प्रत्येक घरामध्ये कराच तुम्ही, खूप प्रभावी उपाय मानला जातो हा अमावस्या पौर्णिमेला करण्यासाठी. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला ना, खरोखर त्याचा आपला रिझल्ट हा दिसून येतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. माघ पौर्णिमेच्या दिवशी काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
यामुळे आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना सात लाल मिरच्या ज्या असतात तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर दोन लवंगा आणि दोन वेलची आपल्याला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचे आहेत. खास करून घरामध्ये मुलं असेल तर मुलांवरून हा उतारा आवर्जून उद्याच्या दिवशी करा. मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, वारंवार आजारी पडत असेल तर मुलांवरून हा उतारा तुम्ही नक्की करा. घरात एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा सध्या आजारी आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्या. आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, व्यवसाय असेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, सतत काही ना काही अडचण येत असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही उतरवून घेऊ शकतात. स्वतःवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर घराच्या प्रत्येक भिंतींना प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करायचे आहेत. हे सगळं करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ज्या पण देवांना, ज्या गुरूंना मानतात त्यांचा तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जपसुद्धा करू शकता. यानंतर ना या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि आपल्या घराचा जो दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहे. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, तुम्हाला सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या देवघरातल्या देवतांचं दर्शन घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण हा उतारा करताना मागे फिरून पाहतो त्यावेळी तिथली नकारात्मकता पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सगळी इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता जी असेल तर ती घराच्या बाहेर जाते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही होत असते. यासोबतच आपल्या घरामध्ये कधीही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवू नका. काही घड्याळ बंद पडलेली असेल तर ती सुद्धा घराच्या बाहेर लगेच काढा. त्याचबरोबर मृत व्यक्तीचे कपडे असेल तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही ठेवू नये. तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणे करू नये. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही तयार होत असते. कारण घरामध्ये वास्तुदेवता असते आणि जेव्हा अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात किंवा आपण जेव्हा भांडणे करत असतो, घरात वाईट शब्द बोलत असतो, त्यावेळी वास्तुदेवता हे सगळ्या गोष्टी तथास्तु करत असतात. मग त्या चांगल्या असेल त्याही तथास्तु होतात आणि वाईट असतील त्यासुद्धा तथास्तु होतात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही तयार झाली की घरामध्ये अशा अडचणी सु यायला सुरुवात होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.